नमस्कार मित्रांनो, अजित पवारांना मोठा धक्का, 15 ते 20 नेते थोड्याच वेळात शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघून घेऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा निवडणूक संपताच अजित पवार यांना मोठा धक्का. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते शरद पवार गटाच्या वाटेवर. 15 ते 20 नेते थोड्याच वेळात शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. नुसतंच लोकसभा निवडणूक पार पडली, त्यानंतर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटातील नेत्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. शिवाय पुन्हा शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत हे नेते प्रवेश करणार आहेत. पिंपरी चिंचवड अजित पवार गटाचे माजी नगरसेवकांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. पिंपरी चिंचवडमधील 15 ते 20 नगरसेवक थोड्याच वेळात शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत थोड्याच वेळात हे पक्ष प्रवेश होणार आहेत. त्यानंतर रोहित पवारांची प्रतिक्रिया काय आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पिंपरी चिंचवडमधील अजित पवार गटाचे 15 ते 20 माजी नगरसेवक थोड्याच वेळात राष्ट्रवादीत प्रवेश करतील. जयंत पाटील यांच्या उपस्थितीत हे पक्ष प्रवेश होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अनेक नेत्यांना शरद पवार साहेबांच्या काम करायचं आहे. अजित पवार गटातील माजी नगरसेवक जयंत पाटलांच्या नेतृत्वात प्रवेश करणार आहेत असं रोहित पवार म्हणाले. 10 दिवसात 35 लोकांचा प्रवेश होणार आहे. शरद पवार साहेबांनी मंत्री असताना पुणे आणि पिंपरी चिंचवड दिलं गेलं. पिंपरी चिंचवडमध्ये अख्ख्या महाराष्ट्र वसला आहे. शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांच्यावर लोकांचा विश्वास आहे. आमच्याकडे येणारे गर्दी नाही तर दर्दी लोक आहेत असं रोहित पवार म्हणाले. गणेश कराड मास्टर माइंड असल्याचं पाहायला मिळालं. कराड सध्या दुकानदाराकडून कमिशन घेताना असं मला कळलं. चुकीचे आहे. बबन गीतेवर कारवाई व्हायलाच पाहिजे. परळीतील दडपशाही त्यांना आवडत नाही. कराड नेत्यांवर अडचण आलेली आहे. धनंजय मुंडे साहेबांचं परळीत काहीही चालत नाही. कराड या व्यक्तीचं परळीत सगळं चालतं. बूथ कॅप्चरिंग कसं चालतं हे आम्ही पाहिलेलं आहे असं म्हणत रोहित पवार यांनी बीडमधील राजकीय परिस्थितीवर भाषण केलं. मग येत्या काळात आणखी पक्षप्रवेश होणार याकडे आपण थोडं बघूया. राज्यातील शिंदे सरकार हे सर्व फसव सरकार आहे. मनसे अचानक का जागी का झाले आहेत? निवडणूक आली की ते जागे होतात. पिंपरी चिंचवड सगळ्या नगरसेवकांचा प्रवेश होणार आहे. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्रातील शरद पवारांची ताकद आणखी वाढणार आहे. विधानसभा निवडणुकीआधी बरेच नेते आमच्या पक्षात येणार आहेत असं विश्वास रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे. तर तुम्हाला काय वाटतंय आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक वेळेस लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.